नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तरी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली आवकाली दोन हजार एकशे पंच्याण्णव क्विंटल किमान दर आहे दहा हजार शंभर कमाल दर आहे बारा हजार सहाशे सर्वसाधारण दर आहे अकरा हजार तीनशे पन्नास रुपये या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे वाशिम आवकालेली तीन हजार क्विंटल किमान दर आहे दहा हजार दोनशे पन्नास कमाल दर आहे बारा हजार पाचशे नव्वद सर्वसाधारण दर आहे दहा हजार सातशे ऐंशी रुपये या पुढील कुषित पूर्ण बाजार समिती आहे मुंबई आवक आलेली आहे सत्तावन्न क्विंटल किमान दर आहे एकोणीस हजार रुपये कमाल दर आहे पंचवीस हजार रुपये सर्वसाधारण दर आहे बावीस हजार रुपये या पुढील कुशित पुन्हा बाजार समिती आहे सांगली आवक आलेली आहे पाचशे पंचवीस क्विंटल किमान दर आहे नऊ हजार नऊशे कमाल दर आहे पंधरा हजार रुपये सर्वसाधारण दर आहे बारा